मध्ये शस्त्रास्त्र बाळगल्याप्रकरणी अटक करण्यात आलेली डॉक्टर शाहीन हिच्या महाराष्ट्र कनेक्शनची माहिती समोर आली आहे. सुरक्षा एजन्सीतील सूत्रांनुसार डॉक्टर शाहीननं महाराष्ट्रात राहणाऱ्या एका व्यक्तीशी विवाह केला होता. या माहितीची पुष्टी केली जाते. उपलब्ध माहितीनुसार शाहीनचा निकाह हा जफर हयात नावाच्या तरुणासोबत झाला, पण 2015 साली त्यांचा घटस्फोट झाला आणि डॉक्टर शाहीनचा दहशतवादी संघटनेशी संबंध असल्याचा संशय या तपासातून पुढे येतोय. त्यामुळे महाराष्ट्रातील सुरक्षा एजन्सीज अलर्ट झाल्या असून दोन्ही राज्यांमध्ये या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू आहे. दरम्यान आमचा घटस्फोट झाल्यानंतर मला काहीही माहिती नाही, धर्माबद्दल तिच्यात कधी विशेष कट्टरता दिसली नाही, ती स्वभावानं खूप उदारमतवादी होती असं तिच्या पतीनं सांगितलंय.
मेरा जो है वो शादी में मेरी 2012-13 में मेरा डिवोर्स हो गया। उसका मेरा कोई उसका कनेक्शन नहीं रहा, कोई भी रिलेशनशिप नहीं रहा, ना मुझे ये पता था कि वो है कहाँ पे। प्रेजेंट टाइम में भी कहीं नहीं कोई पता था, और जब से वो गई हैं तब से उनसे मेरा कोई कॉन्टैक्ट नहीं था, ना ही वही मेरे बच्चों को कॉन्टैक्ट।
सर क्या कारण रहा? सर कारण क्या रहा कि ये तलाक हो गया?
कारण तो वही समझ सकते हैं कि उन्होंने किया था, तो वही समझ सकते हैं।
तर आता या संदर्भात आलेली ही प्रतिक्रिया होती. त्यानंतर जम्मू काश्मीर असेल किंवा हरियाणा यांच्या या पोलिसांच्या संयुक्त कारवाईमध्ये फरीदाबादमधनं जो काही मोठा स्फोटकांचा साठा जप्त करण्यात आला होता. वेगवेगळ्या ठिकाणांहून तब्बल 2900 किलो अमोनियम नायट्रेट सारखे स्फोटक द्रव्य आणि इतर आयईडी साहित्य आणि शस्त्र सापडलेली होती. दरम्यान अद्याप देखील तब्बल 300 किलो अमोनियम नायट्रेट वेगवेगळ्या ठिकाणी लपवण्यात आल्याची माहिती मिळते. त्यामुळे हे लपवलेलं अमोनियम नायट्रेट शोधण्याचं मोठं आव्हान हे तपास यंत्रणांच्या समोर आहे, अशी माहिती सूत्रांनी न्यूज 18 लोकमतला दिली. त्यामुळे देशाच्या विविध भागामध्ये रेड ऑपरेशन्स आणि सतर्कता वाढवण्यात आली आहे. तर संबंधित तपास आता एनआयए पोलिसांच्या विशेष पथकामार्फत पुढे नेला जातोय.